बातमी आहे आणे येथील सरदार पटेल हायस्कूलच्या 400 विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी 50,000 सीडबॉल तयार केले. या सीडबॉल निर्मितीसाठी देशी वृक्षांच्या बियांचा, चिंच, कडुनिंब, करंज, जांभूळ, शेवगा, सीताफळ इत्यादीचा वापर केला. यासाठी मधुकर दाते व रंगनाथ आहेर यांनी माती व पाणी उपलब्ध करून दिले. या प्रसंगी जुन्नरचे तहसीलदार रवींद्र सबनीस, उपवनसंरक्षक मिसाळ, श्री रंगदास स्वामी महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विनायक आहेर, पेमदरा गावचे उपसरपंच बाळासाहेब दाते, विद्यालयाचे मुख्याध्यापक धोंडीभाऊ शिंदे, माजी उपसरपंच भास्कर आहेर, सामाजिक कार्यकर्ते बंडू आहेर, प्रकाश दाते, मुक्ताजी दाते, पाटील बुवा गाडेकर, माजी सैनिक सुभाष आहेर उपस्थित होते. पाहुयात यावेळी काय म्हणाले तहसीलदार. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी विभागीय संपादक रामदास सांगळे, जुन्नर.
ही शासकीय संस्था आणि सर्वच या गावच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून सीडबॉल तयार करणे आणि नंतर ते वृक्षारोपणासाठी वेगवेगळ्या ठिकाणी स्प्रेड करणे याचा एक अत्यंत स्तुत्य उपक्रम, एक चांगली मोहीम या ठिकाणी हाती घेण्यात आलेली आहे. आणि विद्यार्थ्यांनी स्वतः कष्टानं सकाळपासून जवळजवळ 50,000 सीड बॉल्स या ठिकाणी बनवलेले आहेत. ते वेगवेगळ्या ठिकाणी रोपण करणं हे देखील आवश्यक ठरणार आहे. आणि याद्वारे मी सर्वच ग्रामस्थ आणि नागरिक यांना असं आवाहन करू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी हे सीडबॉल आपले प्रसारित केले जातील त्या ठिकाणी रोपं तयार होतील, तर किमान त्या रोपाच्या सुरक्षिततेसाठी त्यांना येत्या काळात पाणी मिळावं, संरक्षण मिळावं, असं विविध प्रकारे आपल्याला जेवढं सहाय्य करता येईल तेवढं जर सर्वांनी सहाय्य केलं तर निश्चित आजची ही मोहीम आपल्या या लहानग्या मुलांनी सर्वांनी जे कष्टानं सीडबॉल्स तयार केले ती कुठंतरी फलद्रूप होईल. त्यामुळं मी सर्वांना पुन्हा एकदा या कार्यक्रमाबद्दल शुभेच्छाही देतो आणि या प्रकारे सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करावं असं आवाहन देखील करतो.
प्लांटेशनसाठी नेण्याचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमासाठी आवर्जून पुढाकार घेणारे आश्वास संस्था, रमेश कोल्हे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी देवस्थान समिती, देवस्थानचे आहेर साहेब, आमचे मित्र तुषारजी आहेर साहेब, या ठिकाणी उपस्थित ग्रामस्थ, ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाने आवर्जून याच्यामध्ये सहभाग नोंदवलेले आहेत, त्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, मुख्याध्यापक,
त्याबरोबरच ज्यांचे ज्यांचे हातभार या मोहिमेला लागणार आहे असे सर्वच जण आणि छोट्या विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपण आज सीडबॉल्स तयार करत आहोत. हे फार मोठं काम आहे. कशासाठी हे आपण करतोय हे कदाचित सगळ्यांनी विचार केला असेल किंवा नसेल, पण कदाचित आपल्या शिक्षकांनी हे आपल्याला सांगितलं असेल. निसर्गाची जो ऱ्हास होत चाललेला आहे पर्यावरणाचा, आपल्याला माहिती आहे. आता तुम्ही लहानपणापासून जी झाडं बघताय त्याच्यापेक्षा तुमच्या घरातले मोठे वडील किंवा आजोबा यांना विचारले तर या भागात त्याच्यापेक्षा जास्त झाडं होती. ती झाडं कमी होत चाललेली आहेत, त्याचे इफेक्ट कधीतरी दिसतील असं म्हटलं जात होतं, पण आज आपल्याला बघायला मिळायला लागलेले आहे. तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की या वर्षीचा उन्हाळा आणि नेहमीपेक्षा जास्त होता. अगदी मुलांना पण माहिती असेल की मागच्या वर्षी एवढं ऊन तापत नव्हतं, त्याच्या मागच्या पाऊस पडतोय, अचानक कमी पाऊस पडतोय, मोठे मोठे कोरडे दिवस, ड्राय स्पेल्स हे मोठे आपल्याला मध्ये मध्ये येताना दिसतंय. दिवाळीपर्यंत पाऊस पडतोय, थंडीमध्ये पाऊस पडतोय. हे सगळे जे बदल व्हायला लागलेले आहेत, ग्लोबल वॉर्मिंग आहे, कुठंतरी निसर्गाचा समतोल ढासळत चालल्याचे हे इफेक्ट जे नुसतं आम्ही पूर्वी वाचत होतो की असं कधीतरी होणार आहे, समुद्राची पातळी वाढणार आहे वगैरे वगैरे, पण हे आता दिसायला लागलेलं आहे. आणि याचे इफेक्ट हे आपल्या पर्यावरणावर पण होणार आहे. म्हणजे जास्त करून शेतकऱ्यांच्या बाबतीत जर म्हटलं तर काही एखादी कीड ही जुन्या काळी एकदम थोडे किडे असायचे, या वातावरणाच्या बदलामुळे ते एकदम मेजर मोठ्या प्रमाणात ते किडे व्हायला लागलेले आहेत. शेतकरी बंधूंना याचा जास्त अनुभव आहे, कारण मी माझ्याच भागातलं सोलापूर जिल्ह्यातलं उदाहरण सांगतो तर पिन बोरर नावाचा एक मोठा किडा आहे. एकेकाळी असायचा तो डाळिंबात, पण अगदी कमी हे द्यायचा. पण आज सोलापूर जिल्ह्यात तो पिन होल बोरर एवढा मोठा झालेला आहे की डाळिंबाचे 25 ते 30% लोकांनी बागा काढून टाकण्यापर्यंत परिस्थिती झालेली आहे. हे का झालेलं आहे तर हे असंतुलन आहे, पर्यावरणाचं असंतुलन होत चाललंय, त्याच्यामुळे चाललंय. आणि म्हणून कुठेतरी पुन्हा एकदा तो बॅलन्स साधावा, तो समतोल साधावा म्हणून आपण झाडं लावावं, जुन्या नद्या आहेत त्या पुनरुज्जीवित कराव्यात, जुनी जी पर्यावरण संस्था होती ती पुन्हा उभारावी, याच्यासाठी सर्वजण धडपडत आहोत. आणि आपल्यासारख्या संस्था आवर्जून याच्यामध्ये पुढाकार घेताना दिसतात. आपल्यासारखे सर्वच गावचे पर्यावरणप्रेमी याच्यामध्ये पुढाकार घेत आहेत. तर म्हणजे सीडबॉल हे शाळेच्या मुलांच्या हस्ते लावणे याच्यात पण एक खूप चांगला योग मला दिसतो. त्यांनी शाळेची मुलं आहेत, आजचा त्यांचं संस्काराचं वय आहे, कुठेतरी सीडबॉलमध्ये असल्यासारखी मुलं आहेत. नववी दहावीपर्यंत त्यांना जमिनीच्या दहावीपर्यंत त्यांना सुरक्षित वातावरणापर्यंत आपण वाढवत असतो, त्यांना चांगलं ओलावा मिळावा मायेचा, त्यांना उगण्यासाठी जी आवश्यक शक्ती मिळावी ती सगळी या शाळेतून मिळत असते. त्यामुळे खरं म्हणजे या शाळा ही घरं हे एक सीडबॉलचं प्रतीक आहे. आणि ते मायेची ओलावी या बियांना मिळत नव्हते, कुठेतरी ते फेकल्या जायच्या आणि ते कसे रुजत होत्या. त्यामुळे कुठेतरी त्यांना प्रोटेक्शन मिळावं आणि प्रोटेक्टेड वातावरणात, नैसर्गिक वातावरणात त्या रुजाव्या.